जिजाऊंनी एवढा मोठा राजा घडवला.
दिव्यांग क्रिकेटमधील सर्वात जलद शतक, पस्तीस चेंडू एकशे पाच धावा.
प्रत्येकाचं स्वप्न असतं महाराष्ट्र केसरी कुस्ती खेळण्याचं.
आवडीने केलं ना तुम्हाला कामाचा स्ट्रेस जाणवत.
आवड आहे त्याला सवड नक्कीच मिळते.
आपण सुशिक्षित लोकांनी एकत्र आलं तरच समाज सुधरेल.
सवय चांगली किंवा वाईट, एकदा लागली की ती सुटत नाही.
त्यांना स्वतः अगोदर वाटायला पाहिजे की मला काहीतरी बनायचं.
ऑलिम्पिक प्लेअर व्हायचे.
की मी मुलगा आणि मुलगी हा भेद कधीच मानत नाही.
प्रामाणिकपणाने जर आपण चालत राहू पुढे तर नक्कीच आपला विजय होणार आहे.
शैक्षणिक स्तर उंचवण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
ज्याच्यात पण जाईल त्यात टॉप करेन.
समाजात जे जे काही चांगलं चाललंय हे फक्त आणि फक्त सावळाराम बाबा यांच्या कृपेने.